तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुसेगावमध्ये अ, परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्या देवस्थानी. तर अ, सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट पुसेगाव या यांचे जे चेअरमन आहेत सुरेश जाधव साहेब आहेत आपल्या समवेत. अ, दादा नमस्कार. अ, काय सांगाल मैदानाबद्दल? मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त ह्या वेळेला शुक्रवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर चोवीस रोजी बैलगाड्यांची जंगी शर्यत आम्ही या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेली आहे. यंदा ह्या वेळेला आम्ही बक्षिसाची रक्कम, पहिलं बक्षीस दोन लाख सत्याहत्तर रुपये, दुसरं बक्षीस एक लाख पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर रुपये, तिसरं बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार सत्याहत्तर रुपये, चौथं बक्षीस एक लाख पंचवीस हजार सत्याहत्तर रुपये, पाचवं बक्षीस एक लाख, सहावं पंच्याहत्तर हजार, सातवं पन्नास हजार, आठवं चाळीस हजार, नववे तीस हजार आणि दहावं बक्षीस वीस हजार याप्रमाणे या ठिकाणी ठेवलेले आहे. हे मैदान हिंदकेसरी म्हणून या ठिकाणी सेवागिरी हिंदकेसरी म्हणून नावाजलेलं मैदान आहे आणि भारतामध्ये एक नंबरचं या ठिकाणी मैदान आहे. यावेळेला आम्ही ऑनलाईन पद्धतीनं अकराशे नव्याण्णव गाड्यांची नोंदणी केलेली आहे आणि ते पंधरा ते पंचवीस या दरम्यान नोंदणी होती, ती पूर्ण झालेली आहे जवळजवळ. आणि याचा ड्रॉ आम्ही सव्वीस तारखेला एक वाजता सेवागिरी देवस्थान ट्रस्टमध्ये काढून पारदर्शकपणे या ठिकाणी ही बैलगाडी शर्यत भरवणार आहे. ही बैलगाडी शर्यत या ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून चालू होऊन त्याच दिवशी कशा पद्धतीने निकाल येईल याचं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. निकाल अगदी पारदर्शकपणे लागावे म्हणून चारी बाजूला स्क्रीन ठेवलेल्या आहेत आणि सर्व ठिकाणी जास्त कमीत कमी पंच लागून ज्या पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं या ठिकाणी निकाल कसे देता येतील हे आम्ही पाहिलेलं आहे. अतिशय नेटक्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही या नियोजन केलेलं आहे. आमचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, आमचे विश्वस्त रणधीर शेठ जाधव असतील, बाळासाहेब जाधव असतील, संतोष वाघ असतील किंवा देशमुख असतील किंवा गौरव जाधव असतील, या सर्वांनी मिळून या ठिकाणी ग्रामस्थांच्या सहकार्यानं अतिशय हे चांगले नियोजन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे जंगी शर्यती भरवून लोकांना हे मैदान एक भारतामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण मैदान आहे, हिंद केसरी मैदान आहे. ह्या वेळेला आम्ही जे ड्रायव्हर आहे त्यालासुद्धा हिंद केसरी किताब देणार आहोत. या ठिकाणी माझी विनंती आहे की जे पाच ते दहा लाख लोक त्यावेळेला येत असतात त्यांनी ही शांततेने शर्यत पाहावी, एवढी माझी या ठिकाणी विनंती आहे.
म्हणजे या वर्षीपासून ड्रायव्हरसाठी पण हिंद केसरी अ, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह दिले जाणार आहे.
दिलेला
बरं. तरी अ, अ, गर्दी भरपूर असते आपल्या मैदानाला, अ, प्रेक्षकांवरती कंट्रोल कसा करणार आहोत क- सर्व कमिटी मेंबर?
नाही. या ठिकाणी पोलीस यंत्रणाही त्यावेळेला आहे, स्वयंसेवक आहेत, काय अकॅडमिकचे आम्ही विद्यार्थी बोलवले जेणेकरून हे केलेलं आहे, बॅरिकेड लावलेले आहेत आणि प्रेक्षकांना आता गॅलरीसुद्धा ह्या वेळेला वाढवलेली आहे. आणि दुर्घटना घडू नये आमची ही सेवागिरी चरणी प्रार्थना आहे. परंतु जर तशी पद्धत पद्धतीनं काही माणसांना दुर्घटना घडली तरी दोन ॲम्ब्युलन्सची अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. शिवाय ॲम्ब्युलन्ससाठी एक ट्रॅक सेपरेट ठेवलेला आहे की गर्दीतून ॲम्ब्युलन्स बाहेर जावी म्हणून. शिवाय जनावरांची सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर्स आणि त्या पद्धतीनं सोय केलेली आहे.
अ, दरवर्षी मैदान भरतं आणि बैलगाडी मालकांचा विश्वास भरपूर या मैदानावरती आहे आणि अ, लहानपणीपासून म्हणजे बैल जेव्हापासून घेतला, लहान वासरू असल्यापासून बैलगाडी मालकाची इच्छा असते की अ, सेवागिरी महाराजांच्या मैदानाचा आशीर्वाद घ्यावा. काय सांगाल त्याबद्दल?
ते बरोबर आहे की बैलगाडीच्या मालकांना आणि त्या बैलाचं सुद्धा वैशिष्ट्य या ठिकाणी की हे मानाचं मैदान असल्यासारखं आहे.
गुलाल एकदा तरी घ्यावं.
हिंदकेसरी जर या ठिकाणी ब त्याची शर्यतीत नंबर आला किंवा बक्षीस मिळालं तर त्या बैलाची किंमत वाढते ती वाढते, म्हणजे कोट्यावधी रुपयामध्ये ती किमती जात असतात. परंतु त्याचा मान जो आहे ह्या मैदानाचा तो त्यांना मिळतो, म्हणून त्या बैलगाडी मालकाला त्याचं एक गौरव त्या ठिकाणी मिळतो.
नो अ, मठाधिपती सुंदरगिरी महाराज आहे आपल्या समवेत. अ, नमस्कार. अ, का तयारी जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालेली आहे मैदानाची.
नमो नारायण.
आतुरता फक्त एकच आहे, कधी एकदा सत्तावीस तारीख येते आणि अ, केव्हा फायनलचा मानकरी आपल्याला पाहायला भेटतोय. कशा पद्धतीने तयारी झालेली आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या येणाऱ्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी सेवागिरी महाराजांच्या बैलगाडी शर्यतीमध्ये या ठिकाणी हिंद केसरी म्हणजे बैलगाडी आपल्याला प्रसिद्ध असते पुऱ्या भारतभर, त्या बैलगाडी शर्यतींचा सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तो अड्डा भरवला जात आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संपूर्ण कुठल्याही प्रकारची गोष्ट कमी नाही. संपूर्ण अडी अडचणी होती, पूर्ण ते ते सोडवून त्या ठिकाणी ग्राउंड चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. फक्त आता एवढीच उत्सुकता आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त मला वाटतं एक पाच दिवस अगोदर आहे ना, ते पंचवीसपासून बैलगाड्यांच्या नोंदणी होणार आहे त्या, कारण गेल्या वर्षी आपल्याला दोन तासामध्ये जवळजवळ साड्या म्हणजे हजार एक बैलगाडी नोंद झाली होती. यंदा साडे अकराशे नव्याण्णव बैलगाड्यांचा या ठिकाणी आपण आयोजित केलेले होत्या. त्यामुळं बैलगाडी शौकीनांनी किंवा बैलगाडी धारक मालकांनी या ठिकाणी लवकरात लवकर आदल्या दिवशी येऊन या ठिकाणी त्या ग्राउंडची पाहणी करणं म्हणा किंवा बाकी त्या ठिकाणी सुरुवातीला जाऊन येणं म्हणा, ही बैलाला माहिती देण्याकरता आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर आलं पाहिजे. कारण सकाळी सात ते साडेसातला आपल्याला राऊंड चालू होणार आहे पहिला देण्यात ठेवायचा, कारण जवळ अकराशे नव्याण्णव बैलगाडी यंदा असल्यामुळं आपल्याला तो लवकर चालू करून दिवसाबरोबर आपल्याला उजेडाबरोबर त्याचा फायनल झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त लोकांनी यात लवकरात लवकर आपली बैलगाडी नोंद करून या ठिकाणी आपण बैलगाडी या शर्यतीचा आनंद लुटावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या सर्व भाविक वृंदांना, बैलगाडी शौकीनांना आणि बैलगाडी मालकांना मी सर्वांना दीर्घायुष्य, सुखसमृद्धी, ऐश्वर लाभो. आपली निर्विघ्नपणे ह्या बैलगाडा अड्डा पार पडो. कुठल्याही प्रकारच्या अडचण या देवस्थानांना ठेवलेली नाही, कारण संपूर्ण ड्रोन कॅमेरामार्फत कॅमेऱ्यामार्फत आणि पंधरा फाट्या आखलेल्या आहेत त्या. त्यामुळं शेवटची जी पहिले आपले बैलगाडीचं जे फाटी असणार आहे शेवटची, त्याच्या बाहेर आपल्याला पब्लिक यंदा असणार आहे. संपूर्ण तिथं बॅरिगेट लावलेला आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी धोका न उद्भवता निर्विघ्नपणे फक्त पार पडावी अशी सर्व भाविकांना मी विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देतो.
धन्यवाद. मित्रांनो, सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट पुसेगाव यांचे जे माजी चेअरमन आहेत रणधीर दादा आहेत आपल्यासमोर. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय सांगाल, मैदानाची तयार तयारी कुठपर्यंत आली आणि नोंदी संदर्भात बैलगाडी मालकांना काय सांगाल?
मैदानाची तयारी आमच्या यात्रा कमिटीने जवळजवळ पूर्ण केलेली आहे. बॅरिकेड टाकून झाले आहेत. गॅलरीचं काम बी निम्मं झालं आहे यावेळेला. आणि जवळजवळ मागच्या वेळा आठ जे लॅम्प होते अंधार पडल्यानंतर, ते आता यावेळेला दहा ते बारा लॅम्प आम्ही यावेळेला मरकुरी वाढवलेले आहेत. आणि नोंदणी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. त्यामुळे राहिलेल्या गाडी शौकीनांनी लवकरात लवकर लवकरच ह्या दोन दिवसात नोंदणी करावी, अन्यथा जे यात्रा कमिटीने निर्णय घेतलेला आहे ठराविक गाड्या घ्यायच्या, त्यानंतर जे येणारी गाडी ती घेतली घेतली जाणार नाही, असं यात्रातल्या बैलगाडी शौकीनांना माझी एक विनंती राहील.
अ, यावेळेस प्रेक्षकांसाठी पण एक पर्वणी असणार आहे, तुम्ही गॅलरी सुद्धा केलेली आहे, अ, काय सांगाल त्याबद्दल?
आणि गेल्या वर्षी दोन्ही साईडला आम्ही गॅलरी केल्या होत्या आणि ह्या वेळेला सुद्धा आम्ही दोनशे दोनशे फूट गॅलरी वाढवलेल्या आहेत.
हां, बर.
पुढे जे अपघात घडते त्यासाठी आम्ही वेगळे एक फोर्स पोलिसांचा वेगळा ठेवलेला आहे. आणि जी फायनल रेष आहे त्याच्या पुढे सुद्धा आम्ही अजून बॅरिकेड वाढवले आहेत की जेणेकरून पब्लिक आत आलं नाही पाहिजे.
बर. अ, दरवर्षी नवीन चेहरे कुठले तरी अ, उजेडात येतात या मैदानामध्ये, तरी नवीन वासरांना बैलांना कशा पद्धतीने संधी आहे आपल्या मैदानामध्ये आत्ता?
कारण अ, रान बघता तुम्ही, अ, फाटीची तयारी आता रोलिंग वगैरे झालेलं आहे, ते थोड्याच वेळात आपण दाखवूयात. पण कशा पद्धतीनं नवीन बैल बैलांना संधी आहे या मैदानामध्ये?
प्रत्येक वेळेला ह्या मैदानाचं असं वैशिष्ट्य आहे की नवीन हिंद केसरी असतो. मागच्या वेळेचा हिंद केसरी पुढच्या वेळा होईल असं नसतं या मैदानाचं वैशिष्ट्य. आणि सेवागिरी महाराजांचा ज्या बैलाला किंवा ज्या मालकाला श्रद्धा आहे त्याला जो प्रसाद मिळायचा आहे तो सेवागिरी महाराज देत असतात. त्यामुळं जी श्रद्धा आहे महाराजांची ज्यांची आहे त्या बैलाला शंभर टक्के मालकाला हा या ठिकाणी नंबर मिळणार असं माझ्यासारख्या.
तर तुम्ही म्हणाला तसं सत्तर ते ऐंशी टक्के नोंदणी ही पूर्ण झालेली आहे. आणि अ, बैलगाडी मालकांना काय सांगाल, कारण आज बावीस तारीख आहे, अ, पंचवीस तारखेला नोंद ही तुम्ही बंद करणार आहात, म्हणजे साधारणतः तीन दिवस राहिलेले आहेत, काय सांगाल?
येणाऱ्या तीन दिवसात गाडी शौकीनाने ज्यांना इथं भाग घ्यायचे, सहभाग व्हायचे आहे हिंदकेसरी मैदानात, त्यांनी राहिलेल्या दोन दिवसात चोवीस तारखेपर्यंत आपली नोंदणी करावी. अन्यथा परत जर त्यांनी काही तक्रार यात्रा कमिटी केली तर त्याची काही दखल घेतली जाणार नाही.
आत्ता मैदानाची तयारी, रोलिंग वगैरे फाटी कशा पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे?
फाटी म्हणजे साधारण आम्ही पंधरा फाट्या तयार केलेल्या आहेत.
बरं.
एका वेळेला बारा बारा गाड्या पळतील अशी व्यवस्था केली आहे आम्ही. आणि दोन्ही साईडला दोन जे फाट्या आहेत त्या मोकळ्या ठेवणार आहे की जेणेकरून त्या बैलांना काय अडचण येणार नाही पब्लिकचं पळायला.
तुम्ही लॅम्प लावलेले आहेत, परंतु फायनल हे उजेडात घेण्याचा प्रयत्न कमिटीचा कशा पद्धतीने असेल?
शंभर टक्के आम्ही सातला मैदान सुरू करणार आणि संध्याकाळी सहाच्या आत अंधारपड्यात पूर्ण करणार.
म्हणजे सकाळी सात वाजता पय-, प-, पहिला फेरा हा पळायला खाली जाणार.
सुटणारच, कारण आदल्या दिवशी आम्ही लॉट्स काढणार आहे, त्यामुळं सातला पहिला फेरा फेरणार आमचा.
मित्रांनो, माजी चेअरमन आहेत आपल्या देवस्थान ट्रस्टचे. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाबद्दल? तयारी पूर्णरित्या जवळपास पूर्ण झालेली आहे, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
यात्रा कमिटी आणि विश्वस्त मंडळ सेवक देवस्थान ट्रस्ट यांनी अतिशय यावर्षी मायक्रो प्लॅनिंग करून जवळजवळ मैदानाचं नव्वद टक्के नियोजन आमचं पूर्ण झालेलं आहे. पुसेगावचं हिंद केसरी मैदान हे नुसत्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशा देणारं आदर्श असं मैदान असतं आहे. आणि त्यासाठी सुसज्ज बाल्कनी, स्टेज, तुमचे ड्रोनची व्यवस्था, कॅमेरे, स्क्रीन सगळ्या पद्धतीनं आम्ही नियोजन आत्तापर्यंत पूर्ण केलेलं आहे.
जर समजा सेमी आणि फायनलला अटीतटीची लढत झाली तर ड्रोनचा वापर होणार आहे का, आणि कमिटीचा निर्णय हा फायनल असणार आहे का?
तिथं खऱ्या तर आज आम्ही डिक्लेअर करतो, सगळे निकाल हे आमचं विश्वस्त मंडळ, मठाधिपती, चेअरमन साहेब आणि मी विश्वस्त, आम्ही अशी स्टेजची व्यवस्था केली की एका बाजूला आमच्यासाठी स्टेज आहे आणि दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ आणि अनाऊन्सर. आम्ही यावर्षी आणखी एक आदर्श घालून देतोय. जसे आम्ही बाकी निर्णय घेतले तसं फाटीवरती फाटीपंच आमचा फक्त तिथली पाहणी करण्यासाठी असेल, तो निकाल देणार नाही. निकाल हे आमचे चेअरमन साहेब देतील, विश्वास देतील. ते सुद्धा ड्रोनच्या कॅमेऱ्यातून जे आम्ही प्रक्षेपण पाहू त्याच्यावर निकाल दिले जातील.
बरं. म्हणजे सर्व निकाल हे कमिटीचे असतील आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना अ,
कमिटीचे असतील. हा सर्व नियमांच्या अधीन राहून ही बैलगाडी शर्यत आहे. मी सुरुवातीला सांगितलं की आमचं मैदान हे हिंदकेसरी मैदान नुसत्या महाराष्ट्राला नाही तर देशाला आदर्श मैदान म्हणून दिशा देतं.
अ, दादा, एवढं सर्व आता प्रेक्षक असतात, बैलगाडी मालक मालक असतात, तरी अ, सर्व कंट्रोल करायला किती पंच असणार आहे तुमचे कमिटीचे एकूण?
आमच्या पंच कमिटीचे तसे आमचे जे ग्रामस्थ आहेत ते ते उत्स्फूर्तपणे पंच म्हणून काम पाहतात. आमच्याकडे जवळ चारशे ते पाचशे मुलं आम्हाला आमच्या गावात सहकार्य करत असतात. आमचे सिनियर लोक आम्हाला मार्गदर्शन करत असतात. सुंदरगी महाराजांचं मार्गदर्शन असते. त्यामुळं जिथं नियोजनाला किंवा कं पब्लिक कंट्रोल करायला काही अडचण येत नाही.
नाव नोंदणी अ, दादा जसं म्हणाले तसं सत्तर टक्के झालेली आहे, तरी बैलगाडी मालकांना काय सांग नाव नोंदणी संदर्भात?
हो, आम्ही यापूर्वी डिक्लेअर केलं होतं की पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी या कालावधीत आपण नोंदणी पूर्ण करायची. आज मितीला सत्तर ते ऐंशी टक्के आमची नोंदणी पूर्ण झाली. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी दोन दिवसात नोंदणी ही पूर्ण करायचं आहे. आणि काही झालं तरी मी आज ठामपणे सांगतो की आम्ही अकराशे नव्याण्णव गाड्यांचंच बुकिंग घेणार, तेवढ्याच गाड्या पळवणार. आणि पहिला फेरा जरी अकराशे नव्याण्णव गाड्या आल्या तरी पहिला फेरा आम्ही सकाळी सात वाजता सोडणारच आणि निकाल हा संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वीच जाहीर करणार. फायनलची गाडी अंधारापूर्वीच पडणार. आणि समजा एक पाच दहा मिनटं वेळ लागला तरीसुद्धा एक मैदान पारदर्शक व्हावं याकरता आम्ही सुसज्ज अशी लाईटची व्यवस्था केली आहे. आणि याच्या पुढं जाऊन आणखी एक आव्हान करतो मी, आम्ही वैद्यकीय सर्व प्रकारची सेवा जिथे उपलब्ध करतोय, पण तरीसुद्धा सर्व यात्रेकरूंनी, भाविक भक्तांनी आणि प्रेक्षकांनी बैलगाड्यांच्या शर्यती पाहण्याकरता आपापल्या जबाबदारीवरती यायचे. कुठलीही कुठलाही अपघात, वित्तहानी, जीवितहानी झाल्यास सेवागिरी देवस्थान ट्रस्ट, आमचं विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ पुसेगाव अथवा आमची नियोजन कमिटी जबाबदार राहणार नाही.
हे अ, पूर्णरित्या तुम्ही सांगितलेलं आहे स्पष्टरित्या. अ, दादा, अ, ज्यावेळेस अ, एखाद्या बैलावर या मैदानाचा गुलाल पडतो तो कायम गुलालात राहतो. आपण पाहिलं गर्णिकीचा राजा अ, जेव्हापासून पुसेगाव मैदानाचा गुलाल घेतलाय कायम वर्षभर चर्चेत बैल आहे आणि गुलाल घेतोय, काय सांगाल?
तो एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद किंवा ती महाराजांची ताकद आहे. जो बैल या मैदानात हिंदकेसरी बैल ठरतो, जी बैलगाडी किंवा जो मालक हिंदकेसरी ठरतोय त्याला तो आशीर्वाद पूर्ण वर्षभर राहतो आणि प्रत्येक मैदानावरती त्या बैलाला मान हा मिळतच राहतो. तो महाराजांचा आशीर्वाद आहे.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मी विश्वस्त संतोष गुलाबराव वाघ, श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव.
बर, काय सांगाल, संपूर्ण कमिटी जवळपास पंधरा ते वीस दिवस मैदान तयार करण्यासाठी कष्ट घेते, काय सांगाल कमिटीबद्दल, काय सांगाल?
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या या सत्याहत्तराव्या वर्षानिमित्त होत असलेल्या अखिल भारतीय बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं नुसतीच कमिटी नाही तर आमच्या गावातील या बैलगाडीच्या आवडीत आवडीच्या संदर्भानं जेवढे बी या ठिकाणी काम करणारे ग्रामस्थ आहेत, भाविक आहेत, हे सर्वजण उत्स्फूर्तपणे काम करत असतात आणि त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. नुसतंच बैलगाडी नाही तर या उत्सव काळामध्ये होणारे संपूर्ण इव्हेंट ज्या ज्या ग्रामस्थ भाविकाला त्या त्या क्षेत्रातली आवड असेल तो तो व्यक्ती त्या त्या इव्हेंटमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपली महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करत असतो.
बैलगाडी क्षेत्रातला वर्ल्ड कप म्हटलं तर काय कमी पडणार नाही, कारण अ, वर्षभर तयारी करत असतात बैलगाडी मालक आणि एकच इच्छा असते की पुसेगावचा गुलाल घ्यायचा.
खरं तर वर्ल्ड कप म्हणण्यापेक्षा बैलगाडी क्षेत्रातील ही बैलगाडी शौकीनांची किंवा त्या बैलांची एक पंढरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि महाराजांचा आशीर्वाद ज्यांना प्राप्त होईल त्यांना या क्षेत्रात आयुष्यभर काही कमी पडत नाही, असे आपण पाहिलेले अनेक उदाहरणं आहेत. त्यामध्ये एक तुम्ही घरणिकीच्या राजाचं नाव घेतलं किंवा बकासूरसारख्या त्या नंदीचं तुम्ही नाव घेतलं. अनेक असे उदाहरणं आहेत की त्यांना आयुष्यभर महाराजांचा इथला प्रसाद गुलाल हा पुरेसा पडतो.
धन्यवाद.